आहेत. या आव्हानांना कसे उत्तर द्यायचं ते अशा कार्यक्रमातून आपल्याला शिकायला मिळणार आहे. थोडक्यात विद्यार्थी मित्रांनो, मला सांगायला तुम्हाला आवडेल की हा जो काही कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम तुमच्यापैकी काही विद्यार्थ्यांच्या तरी मनामध्ये उद्योजकतेच्या विषयी जी काही स्फुल्लिंग आहे तो पेटवेल आणि तुम्हाला असं वाटेल की खरंच आपण सुद्धा आपला स्वतःचा उद्योग सुरू करू शकतो. आजचे जे काही प्रमुख अतिथी आहेत झोपे साहेब, यांना आम्हाला तुमच्यासमोर प्रोजेक्ट करण्याचं एक प्रमुख कारण असं होतं की त्यांच्या बोलण्यातून त्यांच्यासमोर तुमच्यासमोर त्यांनी सांगितलं की मी सुरुवातीला मुंबईच्या एका चांगल्या कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम केलं, पण त्या गोष्टीमध्ये मला फारसा रस वाटला नाही आणि मग नंतर मी व्यवसायाकडे वळलो. विद्यार्थी मित्रांनो, याला एक फार मोठी डेअरिंग लागते, याला एक फार मोठं धाडस लागते. इतकी चांगली नोकरी सोडून पुन्हा एकदा स्वतःच्या पायावर नव्यानं उभं राहण्याचा जो काही माणूस धारिष्ट दाखवतो त्याला खरंच एक मोठं धैर्य लागते आणि ते धैर्य झोपे साहेबांजवळ होतं आणि ते त्यांनी यशस्वी पद्धतीने पूर्ण केलं आणि आज ते चांगले एका मोठ्या पदावर काम करत आहेत. मलकापूर येथील दशरथखेड येथील MIDC मध्ये जी काही केमिकल इंडस्ट्री आहे त्याचे ते जनरल मॅनेजर म्हणून काम पाहतात. तुमच्यासमोर फक्त असे यशस्वी उद्योजक आणावे की जेणेकरून तुम्हाला प्रेरणा मिळेल किंवा उद्योग जर तुम्हाला कुठला सुरू करायचा असेल तर सगळं साहेबांनी सांगितले की माझे मित्र बुलढाण्यातील जिल्हा उद्योग केंद्रामध्ये आहेत आणि तुम्हाला जर तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर ते तुम्हाला सहज मदत करू शकतील. साहेबांनी हे आश्वासन मला कॅबिनमध्ये पण दिलं, तुमच्या समोर पण दिलं. जर तुमच्यापैकी कुणाला तसा अर्ज करायचा असेल किंवा आर्थिक मदत हवी असेल तर साहेबांच्या मार्फत आपण नक्कीच पाटील साहेबांकडे अर्ज करूया आणि तुम्हाला त्याची मदत नक्कीच, त्यांची मदत नक्कीच होईल. विद्यार्थी मित्रांनो, का या उद्योजकतेकडे आपण वळलं पाहिजे, का आपण उद्योजकता ही गांभीर्याने घेतली पाहिजे? महाराष्ट्राची लोकसंख्या जर तुम्हाला ज्ञात असेल तर मला असं वाटते की 13 कोटी लोकसंख्या महाराष्ट्राची आहे. महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत आणि 358 तालुके आहेत. म्हणजे गव्हर्नमेंट नोकऱ्यांचा किंवा सरकारी नोकऱ्यांचा ज्यावेळेस तुम्ही विचार करता त्यावेळेस तुमच्या समोर चित्र उभं राहत आहे की या महाराष्ट्रामध्ये फक्त 36च कलेक्टर होतील, 358च तहसीलदार होतील, 358च सीओ होतील आणि या सगळ्या सरकारी नोकरांची जर संख्या तुम्ही पाहिली तर तुम्हाला असं जाणवेल की 13,50,000. महाराष्ट्राची लोकसंख्या आहे 13.5 कोटी आणि नोकरदारांची संख्या आहे 13,50,000. किती पर्सेंट झालं? 1%. म्हणजे 13 कोटी 50 लाख या राज्याची लोकसंख्या आहे आणि नोकऱ्यांची उपलब्धता फक्त 1% आहे. उरलेल्या 99% लोकांनी काय करायचं?
ठीक आहे, स्पर्धेमध्ये जे पुढे जातील त्यांना नोकऱ्या मिळतील, पण जगावं तर सगळ्यांनाच लागते. आव्हानं तर सगळ्यासमोर आहे. जगण्याची जी काही समस्या आहे त्या सगळ्यासमोर आहे. उरलेल्या 99 टक्क्यांनी आपलं पोट कसं भरायचं? उरलेल्या 99% लोकांनी आपला चरितार्थ कसं चालवायचा? उरलेल्या 99% लोकांनी आपला उदरनिर्वाह कसा करायचा? ही आज जरी तुमच्या समोर समस्या वाटत असली तरी एका 5 वर्षानंतर ही सगळ्यांसमोर समस्या आवासून उभी राहणार आहे आणि त्यावेळेस आपण त्या समस्येला तोंड देण्यासाठी स्वतःला सक्षम बनवलेला आहे की नाही असा मोठा प्रश्न तुम्हाला स्वतःला विचारावा लागेल. आणि हा प्रश्न विचारण्याची वेळ तुमच्यामध्ये येऊ नये. तुम्हाला आतापासूनच त्या व्यवसायाचे धडे मिळावे, आतापासूनच तुमच्यामध्ये स्वतःच्या उदरनिर्वाहाची काळजी व्हावी, आतापासूनच तुमच्यामध्ये उदरनिर्वाहाबद्दल काही तुम्हाला कल्पना सुचाव्या, या निमित्ताने आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. कारण सरकारी नोकऱ्या आपल्या सगळ्या लोकसंख्येला पुरणाऱ्या नाहीत, म्हणून आपण सुद्धा काहीतरी वेगळं केलं पाहिजे, आपल्याला सुद्धा काहीतरी वेगळं करता आलं पाहिजे, आपल्याला सुद्धा काहीतरी स्किल्स जे कौशल्य आहे ते आपल्याला आत्मसात करता आले पाहिजे आणि त्या कौशल्यांच्या आधारावर एक स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी आपल्याला मिळाली पाहिजे. असा विचार ज्या वेळेस तुमच्या मनामध्ये येईल त्यावेळेस तुम्ही आत्मनिर्भर बनाल. आपल्याला आत्मनिर्भर बनायचं नेमकं म्हणजे काय करायचं आहे? नुसती घोषणा करून आपल्याला जमणार नाही. त्या स्पर्धेत आपल्याला उतरावं लागेल, त्या प्रक्रियेमध्ये आपल्याला उतरावं लागेल आणि या प्रक्रियेमध्ये आणि या स्पर्धेमध्ये उतरण्यासाठी मार्केटमध्ये हजारो असे स्किलचे द्वार सध्या तुमच्यासाठी उघडी झालेली आहेत. फक्त तुम्ही डोळस पद्धतीने त्याचे बघा की कोणकोणते कौशल्य आपल्याला हस्तगत करता येऊ शकतात, कोणकोणते कौशल्य आपल्याला आत्मसात करता येऊ शकतात आणि आपण आपली ऍप्टिट्यूड टेस्ट बघायची, आपली अभियोग्यता बघायची की आपण कुठल्या गोष्टीसाठी योग्य आहोत, आपण कोणत्या गोष्टीसाठी कॉम्पिटंट आहोत, आपण कोणत्या गोष्टीसाठी सक्षम आहोत. आपली योग्यता बघून ते स्किल्स आपण अडॉप्ट करायचे आणि त्या स्किलच्या आधारावर आपण आपला व्यवसाय थाटायचा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या इथे क्षीरसागर म्हणून नावाचे व्यक्तिमत्व आहे. आपल्या इथे त्यांच्या मिसेस प्राध्यापिका म्हणून काम करतात. एक उत्तम एसी रिपेअर किंवा इलेक्ट्रिशियन मध्ये किंवा एसी फ्रीज याच्यामध्ये एक उत्तम नाव मलकापूर या शहरामध्ये त्यांचं आहे. मला घ्यायला ते आवडेल. अशी कितीतरी नावं आपल्या इथे आहेत की ज्यांच्या व्यवसायामध्ये त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहून एक मोठं नाव असं उभं केलेलं आहे. मग ते इलेक्ट्रिशियन असू द्या, इलेक्ट्रॉनिक्स मध्ये असू द्या किंवा आणखी कुठल्या गोष्टीमध्ये असू द्या, एक स्वतःचं नाव त्यांनी उभं केलेलं आहे. आपल्याला जर त्यांच्याशी काम पडलं तर बघा, आपण जेव्हा त्यांना फोन करतो त्यावेळेस ते बऱ्याच वेळेस सांगतात की सर, आम्ही बिझी आहोत. ते बिझी आहोत असं ऐकल्यानंतर आपल्याला पण आनंद होतो, कारण यांचा व्यवसाय इतका फ्लोरिश झालेला आहे, यांचा व्यवसाय इतका बहरलेला आहे आणि बहरलेल्या व्यवसायामधून नोकरी इतकंच उत्पन्न तुम्हाला खूप चांगलं मिळू शकते. आणि त्याच्यामध्ये सर्वात मोठी गोष्ट कोणती आहे? आम्ही स्वतः नोकरदार आहोत, आपल्याला माहिती आहे की नोकरीमध्ये खूप मर्यादा असतात. नोकरीमध्ये बऱ्याच गोष्टी अशा असतात की तुम्हाला त्या तुमच्या मनाच्या विरुद्ध असतानाही ते करावं लागतात. परंतु व्यवसायामध्ये तुम्ही बघा, व्यवसायामध्ये तुम्हाला बऱ्याच वेळेस स्वातंत्र्य इतकं असते की तुम्हाला हवा तेव्हा वेळ तुम्ही स्वतःसाठी वापरू शकता. आणि तुम्हाला वाटेल आज दुकान बंद ठेवायचं तर तुम्ही ते दुकान बंद ठेवू शकतात, आज दुकान चालू ठेवायचं तर ते चालू ठेवू शकतात. नोकरीमध्ये या सगळ्या गोष्टी अशा नाहीत. आणि व्यावसायिक लोकांकडे जर तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की आज व्यावसायिक लोकांमध्ये म्हणजे धीरूभाई अंबानींच्या मुला, मला सॉरी, मुकेश अंबानींच्या मुलाचं नुकतंच लग्न झालेलं आहे आणि त्या लग्नाचं बजेट सगळ्या जगभर गाजलेलं आहे की किती खर्च त्या लग्नाला आला. कदाचित तुमच्याही कानाकडे त्याची बातमी आलेली असेल, 5,000 कोटी रुपये त्या लग्नाला लावलेले आहे. एखादा कर्मचारी लावू शकत नाही, एखादा कुठलाही सरकारी नोकर लावू शकत नाही. आणि ज्या ज्या लोकांनी त्या लग्नामध्ये गिफ्ट दिले त्या लोकांना रिटर्न गिफ्ट 2-2 कोटीचं मिळालेलं आहे. म्हणजे बघा, एवढा खर्च करण्याची जी काही ऐपत आहे, एवढा खर्च करण्याची जी काही क्षमता आहे, ती फक्त एका व्यावसायिकामध्ये असू शकते. आणि हे व्यावसायिक तुमच्यामध्ये दडलेले आहेत, हे उद्योजक तुमच्यामध्ये दडलेले आहेत. फक्त तुम्ही स्वतःकडे बघा की खरंच आम्हाला फार असं गंभीर्याने घेऊ नका की खरंच नोकऱ्या नाहीये किंवा त्याच्या नावाने ओरड करण्याची गरज नाहीये. प्रयत्न तुम्ही नक्की करा, तुम्हाला लागली तर ठीक आहे, पण माणसाच्या आयुष्यामध्ये नेहमी प्लॅन ए जर तुमच्याजवळ असेल तर प्लॅन बी तयारच असला पाहिजे. म्हणजे मी या मताचा आहे की आपल्याजवळ नेहमी प्लॅन ए आणि प्लॅन बी असला पाहिजे. आपण नेहमी काय करतो की प्लॅन ए तयार करतो आणि खूप काम करतो त्याच्यावर, आणि ज्यावेळेस प्लॅन ए मध्ये आपल्याला अपयश येते आणि इतकं त्या अपयशाने आपण खचून जातो की आपल्याला बी, सी, डी पुढे काहीच दिसत नाही आणि मग तिथेच आपण लगेच ओरड सुरू करायला लागतो की काय खरं आहे, जगामध्ये सगळं अंधकार आहे, जगामध्ये सगळं असं वाईटच आहे, आणि मग तिथे आपण सगळे प्रयत्न थांबवून टाकत असतो. पण मी या मताचा आहे की जर तुमचा ए प्लॅन अयशस्वी झाला असेल तर तुमचा बी प्लॅन लगेच तुम्ही यशस्वी करण्यासाठी लगेच तयार ठेवला पाहिजे. जर बी तयार जर होत नसेल, बी मध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर सी पण तुम्ही तयार ठेवला पाहिजे. ज्यावेळेस एवढी व्यूहरचना, ज्याला स्ट्रॅटेजी आपण म्हणतो, जीवनाची स्ट्रॅटेजी जर तुम्ही या पद्धतीने तयार केली तर तुम्हाला सुद्धा आयुष्यामध्ये खूप चांगलं यश येईल. विद्यार्थी मित्रांनो, पाचवा वेतन आयोग, सहावा वेतन आयोग, सातवा वेतन आयोग, या सगळ्या गोष्टी तुम्ही ऐकलेल्या आहेत. या तीनही आयोगाने काय झालेलं आहे की जीवनमान लोकांचं खूप उंचावलेलं आहे, सगळ्या गोष्टींचे भाव वाढलेले आहेत, सगळ्या गोष्टींचे दर वाढलेले आहेत, प्लॉटचे भाव गगनाला भिडलेले आहेत, शेतींचे भाव सुद्धा गगनाला भिडलेले आहेत. आणि अशा या सगळ्या वाढत्या महागाईच्या काळामध्ये जर तुम्हाला जगायचं असेल तर तुम्हाला काही ना काही प्लॅन केल्याशिवाय जमणार नाही. मी तर म्हणतो की बघा, आता आजकाल बरेच लोक असे आहेत की नोकरी करून त्याला जोड व्यवसाय सुद्धा करतायत किंवा एका व्यवसायासोबत दुसरा जोड व्यवसाय ते करतायत. कारण तुमचं जीवनमान इतकं उंचावलं की तुम्हाला आता मोटरसायकल शिवाय जमत नाही.
थोडं मोठं झालं की तुम्हाला कार शिवाय जमत नाही, घरामध्ये एसी, फ्रीज, कलर टीव्ही या सगळ्या गोष्टींशिवाय जमत नाही, खिशातला मोबाईल तुम्हाला दर 4 वर्षाने बदलवल्याशिवाय जमत नाही. बरं, आधी घेतलेला मोबाईल 10,000चा असेल तर नंतर तर 9 जमत नाही, तो 20चाच असला पाहिजे. हे सगळं जे काही जीवनमान तुम्ही स्वतःच उंचावून ठेवलेलं आहे, या सगळ्या उंचावलेल्या जीवनमानाला जर तुम्हाला सामोरे जायचं असेल तर तुमची जी काही पुंजी आहे, तुमचं जे काही कॅपिटल आहे, तुमचं जे काही अर्थार्जन आहे, तुमच्या जवळ तो जो पैसा आहे, ही जी काही तुमची काही सगळी जीवनभरची जी काही कमाई आहे, ही कमाई तुम्हाला नक्कीच दुगणी करावी लागेल, ती वाढवावी लागेल, तरच तुम्हाला हा जो काही दर्जेदार जीवनाचा जो काही तुम्ही वसा घेतलेला आहे किंवा दर्जेदार जीवनाचे जे काही ध्येय तुम्ही उराशी बाळगतात, हे दर्जेदार जीवन तुम्हाला तेव्हाच जगता येईल. नाहीतर मग लाईफ तर कसंही जगता येते. मग आपण रस्त्यावर बघतो की काही लोक असे पाय टाकून बसलेले आहेत, काही लोक शेतातच राहत आहेत, काही लोकांचं जीवनमान आपण बघतो की बस दोन वेळचं जेवण मिळालं तरी पुष्कळ आहे, तसंही जगता येते. पण जगण्याबद्दलची जर स्वप्न तुम्ही पाहिलेली असतील, त्या जगण्याबद्दलची जर दर्जेदार स्वप्न जर तुम्ही पाहिलेली असतील, तर त्या दर्जेदार स्वप्नांसाठी तुम्हाला नोकरी जरी असली, लडे सरांनी त्यांच्या भाषणामध्ये सुरुवातीला उल्लेख केला म्हणून त्यांचा धागा पकडून त्यांची परवानगी घेऊन मी बोलतो पुढे. ते म्हणाले की मी त्या दसरखेडच्या MIDC मधून वारंवार जातो, माझा एक दोनदा योग होतो आणि माझी शेती सुद्धा तिकडे आहे. माझ्या जे काही ऐकिवात आहे, सरांनी बरीच शेती नोकरी लागल्यानंतर स्वतः श्रम करून ही सगळी शेती मिळवलेली आहे. त्यांच्या स्वतःच्या कमाईवर त्यांनी बरीच शेती त्यांनी मिळवलेली आहे. तर नोकरी आणि एखादा जर तुम्हाला जर त्याच्या जोडीला जर एखादा जोड व्यवसाय जर करता आला तर मला असं वाटते की तुमचं जीवनमान खूप चांगलं उंचावू शकते. तुम्ही तसा विचार केला पाहिजे. महिलांनी तर खरोखर या अनुषंगाने विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की समजा आपला जो काही लाईफ पार्टनर आहे किंवा आपला काही जो जोडीदार असतो, त्याचं उत्पन्न जर आपल्या कुटुंबाचा शरीरार्थ भागवण्यासाठी जर तेवढं पुरेसं नसेल तर आपण त्या व्यक्तीला हातभार लावण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि आपण सांगितलं पाहिजे की अहो, मला घर बसल्या ह्या सगळ्या गोष्टी जमू शकतात, मला घर बसल्या या गोष्टी करता येऊ शकतात. आणि कितीतरी स्त्रिया बघा, मी म्हणजे मुद्दामून देऊळगाव राजाचं उदाहरण तुम्हाला असं देतो की तिथून आलो, म्हणजे एक राठी शिक्षक तिथे आहेत, ते एका शाळेला शिक्षक आहेत, त्यांना जेमतेम पगार समजा रिटायर झाले त्यावेळेस 1 लाख रुपये होता, पण आम्ही असं ऐकलेलं आहे की त्यांच्या मिसेसचं दर महिन्याचं नुसतं साड्या विकण्याचं इन्कम हे 2 लाखापर्यंत होतं. म्हणजे 2 लाखांची किंवा त्यापेक्षा जास्त लाखांची उलाढाल नुसतं साड्या विकण्यावरून ते करत होत्या. म्हणजे यांचं उत्पन्न 1 लाख आणि त्या मॅडमचं उत्पन्न 2 लाख नुसतं साड्या विकून त्या करायच्या. किंवा असे अनेक बिझनेसेस आहेत किंवा असे अनेक उद्योग आहेत की ज्या महिला आपल्या घरच्या घरी करू शकतात. मी वाटेत ज्या ज्यावेळेस देऊळगाव राजाला जातो त्यावेळेस वाटेत मला एक बिबडी केंद्र असं काहीतरी लिहिलेलं दिसते आणि मला आवडते की ते खऱ्या अर्थाने काहीतरी व्यवसाय मोठ्या प्रमाणात केला जातो. 12 रुपयाला काहीतरी 10 रुपयाला एक बिबडी असं काहीतरी ते विकल्या जाते. बघा किती छोटीशी गोष्ट आहे. पुण्या मुंबईच्या लोकांना बिबड्या पापड विकत काही माहित नाही, पण इकडून जर तुम्ही त्यांना सप्लाय केलं, जर पार्सल मधून तुम्ही त्यांना सप्लाय केलं तर खरंच तुम्हाला इकडे ज्याची प्रोडक्शन कॉस्ट ही 10 रुपये असू शकते किंवा 8 रुपये असू शकते, त्याच्यावर तुम्हाला सहज एका नगावर 4 ते 5 रुपये नफा मिळू शकतो. पण हे कोण करणार, इतकं छोटं का आहे?
आपल्याला काय हवं असतं की आज व्यवसाय सुरू केला की उद्याच आपण लखपती झालं पाहिजे, आज आपण व्यवसाय केला की लगेच आपण करोडपती झालं पाहिजे, इतकी आपल्या मनामध्ये घाई असते. पण ज्या व्यक्तींमध्ये संयम आहे ते व्यक्ती यशस्वी उद्योजक झालेले आहेत. ज्या लोकांमध्ये म्हणजे असं म्हणतात की ज्या व्यक्तीमध्ये चांगला संयम असतो तो व्यक्ती कुठल्याच क्षेत्रामध्ये अपयशी ठरत नाही, मग ते कोणतंही क्षेत्र असो. म्हणून तुम्हाला सुद्धा संयम बाळगावा लागेल. आजच मी एखादा व्यवसाय सुरू केला आणि लगेचच मला उद्या खूप मोठा नफा झाला पाहिजे असं नाहीये. तुम्हाला आज जर तुम्ही व्यवसाय सुरू केला तर कदाचित सुरुवातीला तोटा पण होऊ शकतो, पण मात्र जर तुमच्यामध्ये हिंमत असेल, तुमच्यामध्ये जर समजा त्याचा अभ्यास असेल तर कालांतराने तुम्ही खूप मोठे उद्योजक होऊ शकता. अशी उद्योजक प्रेरणा बनण्याची जी काही प्रेरणा आहे ती प्रेरणा तुमच्यामध्ये यावी. खास खास करून महिला उद्योजकांची संख्या खूप वाढते. जालन्यामध्ये जर तुम्ही गेला तर एक अत्यंत अशिक्षित महिला आहे, म्हणजे मला असं वाटते चौथा वर्ग पण त्या शिकलेल्या नाही, पण त्यांनी आचाराचा आणि पापडाचा एवढा मोठा बिझनेस त्या ठिकाणी उभा केलेला आहे की सगळ्या महाराष्ट्रभरातून लोक त्या व्यवसायाचं अवलोकन करण्यासाठी त्या ठिकाणी येतात. असे कितीतरी व्यवसाय तुम्हाला मलकापूर परिसरामध्ये सुद्धा बघायला मिळतील. पण महिलांनी आपल्या जे काही दैनंदिन कार्य आहे त्या कार्यातून वेळ काढून याच्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे की आपल्याला याच्यातून कसं अर्थार्जन करता येईल. त्याच्यासाठी असंख्य मार्गदर्शन नेटवर अवेलेबल आहे किंवा काही लोक तुम्हाला मार्गदर्शन करू शकतात. पुरुषांना सुद्धा या ठिकाणी या व्यवसायामध्ये असंख्य मार्ग आहेत, ते वेगवेगळ्या मार्गाने ते व्यवसाय करू शकतात. म्हणून नोकऱ्यासाठी तुम्ही जरूर प्रयत्न करा, खूप अभ्यास करा, खूप प्रयत्न करा, सगळ्या परीक्षा तुम्ही द्या, पण मात्र शेवटी जर तुमच्या पदरामध्ये जर अपयश येत असेल तर खचून जाऊ नका. त्याच्या पुढची जी स्टेज असते, कधी कधी असं होते की आपल्याजवळ असलेल्या ज्या काही सगळ्या कुलपाच्या सगळ्या चाव्या असतात त्या एकाही चावीने कुलूप खुलत नाही, पण एक शेवटची चावी असते की त्या चावीने ते कुलूप खुलत असते. म्हणून असं समजायचं की माझ्याकडे आणखी एक शेवटची चावी बाकी आहे की जिने मी माझ्या नशिबाचं कुलूप खुलणार आहे आणि एक मोठा व्यावसायिक किंवा एक मोठा उद्योजक मी बनणार आहे. सरांनी सांगितले की मी ती नोकरी सोडून दिली, त्याचं कारण होतं की सुरुवातीला तुम्ही ऐकलेलं असेल की सुरुवातीला लोक काय म्हणायचे की उत्तम व्यवसाय, मध्यम शेती आणि कनिष्ठ नोकरी. नोकरी करतच नव्हते त्यावेळेस. नोकरीकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा फार वाईट होता, कारण पगार खूप कमी होते. या पाचव्या सहाव्या वेतन आयोगाने लोकांचे पगार वाढले म्हणून लोक पुन्हा शिफ्ट झाले. इकडे आता पुन्हा लोकांचा कल वाढलेला आहे, पण सगळ्यांनाच या गोष्टी शक्य होतील असं नाही. म्हणून शेती हा सुद्धा एक उत्तम व्यवसाय होऊ शकतो. आपल्यापैकी इथे बसलेले बहुतांश जे विद्यार्थी आहेत हे खूप शेतकऱ्यांची मुलं आहेत आणि तुमच्याकडे 2, 4, 5 जरी शेतकरी इथे शेती एकर शेती असली तरी मात्र त्या शेतीत सुद्धा तुम्हाला खूप चांगला व्यवसाय थाटता येऊ शकतो. तुम्ही सुद्धा खूप चांगला व्यवसाय बनू शकता. म्हणून जीवनाबद्दल बघण्याचा जो दृष्टिकोन आहे खूप सकारात्मक ठेवा. मी सुद्धा चांगला पैसा मिळवू शकतो, फक्त वाईट सवयी नसाव्या.
काही तर मग खूप पैसा कमवणारा व्यक्ती असेल आणि तो जर व्यसनाधीन असेल, त्याला जर वाईट सवय असेल, तर तो महिन्याला 5 लाख जरी मिळत असेल तर ते पैसे त्याच्या कामी कधीही लागत नाही. तुम्ही निर्व्यसनी जीवन जगा, फक्त 50,000 महिन्याला कमवा, तुम्ही त्याच्यातूनही खूप चांगलं लाईफ जगू शकतात. म्हणून आजच आपण ठरवायचं आहे की जरी मला नोकरी नाही लागली तर मी एक चांगला व्यावसायिक होईल, मात्र मी निर्व्यसनी जीवन जगेल, म्हणजे मला मिळणारं जे काही उत्पन्न आहे ते उत्पन्न सगळं माझ्या आणि माझ्या कुटुंबियाच्या कामी लागेल आणि नंतरची मात्र पिढी मी खूप चांगली घडवेल, असा विश्वास तुम्ही स्वतःला दिला पाहिजे आणि तो विश्वास तुमच्या मनामध्ये निर्माण व्हावा म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन आहे. मला खात्री आहे की माझा विद्यार्थी या निमित्ताने नक्कीच प्रयत्न करेल आणि एक नोकरी चांगली प्राप्त करेल. पण नोकरी जर नाही मिळाली तर एक उद्योजक म्हणून आमच्या समोर येत्या काही वर्षामध्ये उभा राहील आणि नक्कीच त्यावेळेस आम्हाला खूप आनंद होईल, एवढा आशावाद मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझी रजा घेतो. धन्यवाद.